आज आपण दुधीभोपळा आणि ज्वारीच्या पिठापासून खमंग थालीपीठ कसे बनवायचे हे बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी पित असल्यामुळे जेवण करायची फारशी इच्छा होत नाही. अशा वेळेस असे पौष्टिक आणि खमंग थालीपीठ आपण नक्कीच करून खाऊ शकतो. मुलांना सुद्धा ज्वारीची भाकरी खायला आवडत नाही आणि दुधी भोपळ्याची भाजी तर मोठ्यांना सुद्धा आवडत नाही. त्यामुळे असे खमंग थालीपीठ केल्यामुळे दुधीभोपळा आणि ज्वारी म्हणजेच भाजी आणि भाकरी दोन्ही एकाच वेळेस खाल्ल्या जाते आणि ते सुद्धा अगदी आवडीने. तुम्ही हे थालीपीठ सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला आणि रात्रीच्या जेवणाला सुद्धा बनवू शकता. खूप जास्त पौष्टिक आणि झटपट तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे दुधीभोपळा. इथे मी एक दुधीभोपळा घेतलेला आहे. यावरची साल काढून याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला दुधीभोपळा किसून घ्यायचा आहे. तर मध्यम जाड होल असलेल्या किसणीने याला मी किसून घेते. खूपच बारीक होल असलेल्या किसणीने याला किसून घ्यायचं नाही, कारण थोडंसं जाड असेल तर खाताना थालीपीठ छान लागतो. माझं दुधीभोपळा किसायचं चालू आहे आणि मुलाचं कधी खाऊन बघतो हे चालू आहे. घरात लहान मूल असलं की त्यांची लुडबुड चालूच राहते. इथे माझा दुधीभोपळा किसून झालेला आहे. थालीपीठ जास्त चविष्ट बनण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या घ्यायच्या, नंतर दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तिखट किती हवं त्यानुसार कमी जास्त घेतल्या तरी सुद्धा चालेल. नंतर एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि पाव चमचा सोप घ्यायची आहे. तसं थालीपीठमध्ये सोप टाकत नाही, पण सोप टाकल्यामुळे थालीपीठ आणखी छान होते किंवा चविष्ट लागते. नंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकलेली आहेत. आता याला छान याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला हा ठेचा खलबत्त्यामध्ये बनवायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे आपला ठेचा बनवून तयार आहे. खूप जास्त बारीक न करता याला हलकसं जाडसर किंवा याची भरडच ठेवलेली आहे. हा संपूर्ण ठेचा आपण किसून घेतलेल्या दुधी भोपळ्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला काही थोडेसे मसाले टाकायचे आहेत. तर अगदी थोडंसं हिंग मी इथे टाकलेलं आहे. नंतर अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे, यामुळे रंग छान येते. पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, रंग आणखी छान येण्यासाठी पाऊण चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर आणि एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थालीपीठ आणखी जास्त चविष्ट आणि खमंग होण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत. नंतर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सर्वात शेवटी टाकायचं आहे ज्वारीचं पीठ. तर इथे ज्वारीचं पिठाचा अंदाज सांगता येणार नाही, दुधी भोपळा किती पाणी सोडतं किंवा दुधी भोपळ्यामध्ये जितकं पीठ बसेल तितकं पीठ आपल्याला इथे टाकायचं आहे. यामध्ये मी एक प्लेट चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर न करता आपल्या दुधी भोपळ्याच्या पाण्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
थालीपीठसाठी लागणारं पीठ माझं भिजवून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे खूप जास्त आपल्याला घट्ट भिजवायचं नाही. चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैल याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ आपल्याला थापायला खूप सोपं जातं किंवा हलकं जातं. पीठ थोडंसं सैल असल्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि तुम्हाला ज्या छोट्या मोठ्या आकारामध्ये थालीपीठ थापायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावरती एक कपडा ओला करून ठेवायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. कपडा ओला करून त्यामधलं सर्व पाणी पिळून घेतलेलं आहे, त्यामुळे मध्यभागी थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं पाणी टाकल्यामुळे थालीपीठ हे त्या कपड्यापासून अगदी सहज बाजूला होतं किंवा चिटकून बसत नाही. नंतर यावरती थालीपीठाची कणिक ठेवायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ थापत असताना तुम्हाला वाटलं की हाताला कणिक चिटकत आहे तर हात थोडासा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि परत थापायचं. इथे मी मध्यम आकाराचं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. यावरती आपल्याला आता पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे गरम असतात आणि उन्हाळ्यामध्ये तीळ शक्यतो खात नाहीत, पण थालीपीठावरती थोडेसे तीळ टाकले तर थालीपीठ खमंग होते आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसते. पण थोडेसे तीळ टाकायच्या ऐवजी मी खूप जास्त टाकलेले आहेत. असो, इथे मी थालीपीठाला होल सुद्धा करून घेतलेले आहेत, कारण थालीपीठ म्हटलं की त्याला एक दोन होल असायलाच पाहिजेत. आता आपल्याला थालीपीठ भाजून घ्यायचं आहे, तर गॅसवरती तवा गरम केलेला आहे. थालीपीठ तव्यावरती टाकायचं आणि लगेच रुमाल काढून घ्यायचा. थालीपीठ तव्यावरती टाकल्यानंतर लगेच गॅस मध्यम करायचा आणि यावरती तेल टाकायचं. इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तूप वापरू शकता किंवा थोडंसं बटर सुद्धा वापरू शकता. पंचवीस ते तीस सेकंद थालीपीठाची खालची बाजू छान भाजून झाल्यानंतर याला पलटी करून घ्यायचं आणि वरच्या बाजूने सुद्धा परत एकदा तेल टाकायचं. थोडंसं तेल जास्त टाकून थालीपीठ भाजलं तर ते चवीला खूप अप्रतिम लागतं, त्यामुळे तेल मी थोडं जास्तच वापरलेलं आहे, पण तुम्हाला एवढं टाकायचं नसेल तर तुम्ही कमी सुद्धा टाकू शकता. मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूने थालीपीठ आपलं खरपूस असं भाजून झालेलं आहे. याला आपण आता काढून घेऊ. इथे तुम्हाला परत एक थालीपीठ मी करून दाखवते. दुसरं थालीपीठ थापायच्या आधी सुद्धा रुमालावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावून थालीपीठ छान थापून घ्यायचं. थालीपीठ थापत असताना किती पातळ थापायचं किंवा किती जाड ठेवायचं हे तुमच्या आवडीनुसार आहे, पण हलकसं जाड असेल तर खायला खूप छान लागते. दुसरं सुद्धा थालीपीठ थापून झालेलं आहे. यावरती थोडेसे पांढरे तीळ आणि याला मध्ये थोडेसे छिद्र पाडून घ्यायचे. आता हे सुद्धा थालीपीठ आपण खमंग असं भाजून घेणार आहोत. थालीपीठ भाजून होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. काय आहे ना, रेसिपी बघण्याच्या नादामध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जाता. आणि हो, दुधीभोपळा आणि ज्वारीच्या पिठाचे हे खमंग थालीपीठ तुम्हाला जरा देखील आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याच पद्धतीने सर्व थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मी भिजवलेल्या पिठामध्ये माझे पूर्ण पाच मध्यम आकाराचे थालीपीठ बनवून झाले होते, तर बनवता बनवताच दोन थालीपीठ खाऊन सुद्धा झाले. गरमागरम थालीपीठ थंडगार दह्याबरोबर खूप छान लागते.
तुम्हाला दह्याबरोबर आवडत नसेल तर टोमॅटो केचप बरोबर खा किंवा घरात कुठलीही लाल चटणी असेल किंवा लसणाची चटणी असेल तर त्याबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. एवढंच काय, हे थालीपीठ बनवण्यासाठी यामध्ये आपण लसूण, जिरे, हिरवी मिरची, थोडेसे मसाले टाकलेले असल्यामुळे हे असेच सुद्धा खूप चविष्ट लागतात. मग लवकरात लवकर तुमच्या घरी हे थालीपीठ बनवून बघा आणि तुम्हाला मी बनवलेले थालीपीठ कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा.